You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon तालुक्यातील दहिगावने येथे शेतकरी विठ्ठल रामभाऊ जगदाळे यांनी कामगार तलाठ्यांविरोधात मोठा एल्गार पुकारलाय. त्यांनी विकलेल्या शेताची नोंद चुकीच्या पद्धतीने केल्याचा आरोप कामगार तलाठी दहिगावने यांच्यावर केला जात आहे. या संदर्भात अनेक वेळा अर्ज आणि फोनद्वारे हरकत घेतल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे आता शेतकरी विठ्ठल जगदाळे यांनी थेट 7 फेब्रुवारी 2025 पासून कामगार तलाठी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. या प्रकरणावर तहसीलदार, प्रशासन आणि स्थानिक अधिकाऱ्यांची काय भूमिका असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शेतकऱ्यांचा हा लढा न्याय मिळेपर्यंत सुरू राहणार का? संपूर्ण माहिती जाणून घ्या या व्हिडिओमध्ये.
राहणार सुलतानपूर बुद्रुक. विषय आपला असा आहे का माझी जोशी भाऊसाहेब, तलाठी भाऊसाहेब हे दायगावमध्ये असून त्यांनी माझी अनलिगल नोंद लावलेली. मी आज माझी जमिनीतले 5 गुंठे क्षेत्र मी विकलं होतं, वाटाकरता दिलं होतं, तर त्यांनी अनलिगल नोंद लावलेली आहे आणि त्याच्यावर सोसायटीची थकबाकी असून आणि वारंवार त्यांना फोन करून मी त्यांना वारंवार सूचना केल्या, ते फोनवर समक्ष भेटलो पण होतो की माझी नोंद लावून घेऊ नका, अजून आमचा जमिनीचा मोजायचा विषय राहिलेला आहे, तरी त्यांनी नोंद लावली आहे. दुसरा विषय असा आहे का मी इथं तहसील कार्यासमोर आलतो, त्यांना पण निवेदन दिलेलं आहे म्या.
तहसील
आणि दुसरा विषय असा आहे, माझी परदेशी मी एक खरेदी केली 40 गुंठीची, तर मग मी काल त्यांना भेटलो होतो, तर ते मला म्हणले का ते सोसायटीचं पत्र लागन तुमच्याकडं बोजाचं. आणि पहिल्या खरेदीला त्यांनी सोसायटीचं पत्र नाही पाहिलं, काय नाही पाहिलं, अनलिगल पद्धतीने बोजा असून नोंद लावलेली. मी ह्या न्यूज माध्यमातून सांगू इच्छितो का असा अनैतिक प्रकार घडल्यानंतर आमच्या सर्वसाधारण शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय नाही राहिलेला. आणि इतकी बिकट परिस्थिती माझी राहिलेली का मी आहे ना, माझं 7 तारखेपर्यंत माझ्या या कामकाजची विल्हेवाट नाही लागली तर मी दहिगावने येथे अमर उपोषण करणार आहे.